धुळे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांना येत्या 2 दिवसात सक्तीच्या रजेवरती पाठवून त्यांच्या कार्यकाळातील गैरव्यवहारांची स्वतंत्र एसआयटी मार्फत चौकशी करावी, अन्यथा घटनात्मक रिपब्लिकन पक्षाच्या स्टाईलने त्यांच्यावरती कारवाई करू, असा इशारा डॉक्टर पंकज साळुंके व महिला आघाडीचे मीनाताई दामोदर, आरतीताई व करुणाताई व इतर महिला घेराव घालतील. तसेच डॉक्टर पंकज साळुंके व महिला यांनी प्रत्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी अजिम शेख यांची भेट घेऊन चर्चाद्वारे सर्व कागदपत्रे दाखवून चर्चा केली. अजिम शेख यांनीही आश्वासन दिले, सर्व कागदपत्राची पूर्ण चौकशी करून शासनास प्रस्ताव पाठवू, असेही आश्वासन दिले. किरण कुवर यांनी जळगाव, नाशिक, धुळे असे विविध जिल्ह्यात धुमाकूळ घातला आहे. याची सर्व गैरव्यवहाराची एसआयटी मार्फत चौकशी करून कारवाई करावी, यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या महिलाच्या वतीने डॉक्टर पंकज साळुंके यांनी निवेदन दिले आहे.
तो सरकारवाडा पोलीस स्टेशनला नाशिकमध्ये आणि आता त्यांचं रिसेंट सुद्धा त्यांचं तो चालू आहे अजून आणि प्रवीण गेडाम अजूनही आहेतच आपल्या इथे. तर ते महोदय सुद्धा जे आहेत, आता याच्यामध्ये बघा, किरण जयप्रकाश कुवर सगळ्यात खाली. मग असं असताना एक तुम्हाला नम्रपणे विनंती अशी असेल म्हणजे RPI पक्षाच्या वतीनं की आपण एक तसा प्रस्ताव शासन दरबारी तसा वरिष्ठ पातळीवर आपण पाठवावा की जेणेकरून
ही माहिती मी पोलिसांकडून एकदा घेतो.
नाही, पोलिसांकडून घेण्यापेक्षा साहेब, मी तुम्हाला याच्यात केस नंबरच टाकलेला आहे ना तुम्हाला मी हा केस.
तर आपण हा
GR आहे, NCR मध्ये म्हटलेलं आहे. फौजदारी कारवाई त्यांच्यावरती आहे, शिस्तभंगाची कारवाई देखील आहे त्यांच्यावर. त्या टिपण्या सुद्धा माझ्याकडे आहेत, हव्यास तर त्या सुद्धा तुम्हाला मी पाठवून देतो त्याच्या प्रिंटआउटचा.
सर, एक पत्र यांना द्यायचं.
आहे ते OC. हो, ही OC माझ्याकडे ओरिजिनल, याची झेरॉक्स तुम्ही काढा.
हे पत्राचं हे करा, म्हणजे पोलिसांना पत्र द्या की असं असं तक्रार आलेली आहे, त्यांनी हा मॅटर रिपोर्ट केलेला आहे त्याच्यामध्ये, तर ह्या मॅटरची सद्यस्थिती काय आहे आणि काय म्हणजे
नाही, इथं इथल्या पोलिसांना द्यायचं.
नाही हो, सरकारवाडा पोलीस स्टेशन, नाशिक.
अच्छा, नाशिकला आहे का? बरोबर.
हां, नाशिक आणि
तर या संदर्भात मी हायकोर्टात पिटिशन दाखल केलेलीच आहे. हे आपल्या माहितीस्तव त्यात मी मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत, जे आपण, तर मी आपणासही पार्टी केलेला आहे त्याच्यामध्ये.
कोण आहे ते?
विशेष शिक्षक आहे, जे समायोजनाची यादी आहे त्याच्यात 1 नंबरला नाव आहे. त्यांना अजूनपर्यंत टिल शासनाने त्यांना रुजू करून घेतलं नाही, म्हणून त्यांनी हायकोर्टात त्यांची याचिका दाखल केलेली आहे. आणि याचिका दाखल असताना सुद्धा त्या लोकांचं समायोजन कुठं आणि कशावरती केलं जात आहे?
म्हणजे शासनाकडून नाव आलेलं आहे.
शासनाकडून नाव जरी आलेलं आहे, पण खाली आपल्याला सांगितलेलं आहे ना साहेब, आपल्या पातळीवर सांगितलेलं आहे ना की आपण त्याची सत्यता जी आहे ती पडताळावी, तपासावी आणि त्यांचं समायोजन करावं. पण तुम्हाला समायोजन कर्तव्य तुम्हाला जे देऊन दिलेलं आहे ते त्यांचं पिटिशन आहे आणि या पिटिशन मध्ये
पडताळणी करा ना सगळ्यांची.
मुख्य अधिकारी सीओ साहेबांना किरण कुवर मॅडम यांच्या बाबतीत आम्ही चर्चा केली. त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे असताना तरीसुद्धा त्या शिक्षण अधिकारी म्हणून त्या धुळ्यात आहेत, तरी त्यांना तात्काळ त्यांच्यावर शिवसाहेबांनी कारवाई करावी व तात्काळ त्यांना निलंबित करण्यात यावं, हीच आमची विनंती आहे. त्यांना निलंबित नाही करण्यात आलं तर आम्ही RPI तर्फे RPI स्टाईलचं आंदोलन करण्यात येईल, हीच विनंती करते. जय भीम.
जे आहेत सीओ साहेब, त्यांना आम्ही भेटलो किरण कुवर यांच्या संदर्भामध्ये, प्राथमिक शिक्षणाधिकारी, आणि त्यांना आज आम्ही पुन्हा अल्टिमेटम दिलेला आहे. जर इथं 2 दिवसामध्ये त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवलं नाही, आणि मागे तर पत्रकार परिषद घेऊन दिली होती, पण त्याच्यानंतर सीओ साहेबांची काही भेट झाली नव्हती, आज भेट झाली. 2 दिवसानंतर त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवलं नाही तर आमच्या नयनाताई दामोदर, आमच्या आरतीताई आहेत, आमच्या करुणाताई आहेत, तर या आमच्या महिला आघाडी जे आहे ते RPI स्टाईलने आंदोलन करणार आणि पुन्हा नाशिक मोखाडा इथली पुनरावृत्ती इथे धुळ्यात होईल. आणि जर त्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडला तर त्यास खुद्द मुख्य कार्यकारी अधिकारी, धुळे जिल्हाधिकारी हे जबाबदार राहतील. याची नोंद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांच्या दप्तरात नोंदवावी.